सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. Swamimay life Shital ह्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मी शीतल अगदी मनापासून स्वागत करते. तर आज बघा, बऱ्याचशाच ताईंनी धनाचा वर्षाव करणाऱ्या फोटो फ्रेम ज्या असतात आपल्या व्यवसायामध्ये, उद्योगामध्ये चांगली प्रगती आणि चांगलं यश मिळण्यासाठी बऱ्याचशाच ताई अशी फ्रेम मागतात. तर खरं आहे, त्याचा रिझल्ट खूप चांगला आहे बरं का. तुम्ही स्वतः अनुभव घ्या. आपला व्यवसाय असेल, उद्योग असेल तर त्याच्यामध्ये धनाचा वर्षाव करणारा महालक्ष्मी मातेचा फोटो तुम्ही नक्की ठेवा आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमचे रिझल्ट काही दिवसामध्ये सांगाल. कारण बऱ्याचशाच ताईंना व्यवसाय अगदी ठप्प झालेला असतो आणि तुम्हाला अनुभवसुद्धा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून ऐकायला मिळतील. कारण कसं असतं, मनापासून केली भक्ती नेहमीच माता लक्ष्मीपर्यंत, स्वामींपर्यंत पोहोचते. त्यामुळे मार्गदर्शन हे खूप महत्त्वाचं असतं. ज्या ज्या गोष्टींचे चांगले अनुभव मला स्वतःला आले ते मी नेहमीच तुमच्यासोबत शेअर करते आणि आपण त्या गोष्टी तुम्हाला उपलब्ध सुद्धा करून देतो. तर धनाचा वर्षाव करणारी माता लक्ष्मीची फ्रेम भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये बनवून घेतलेले आहेत. तर ज्या ज्या ताईंना घ्यायचं आहे त्यांनी लवकर लवकर ऑर्डर करा. सगळ्यांच्या लक्ष्मी मातेची पूजा विधिवत झालेली आहे, तर तुम्हाला आज ती पूजा बघायला मिळेल. तर बघा, हा अष्टलक्ष्मी दिवा आहे. तुम्ही सर्वजण अष्टलक्ष्मी दिवा बऱ्याच ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केलेला आहे. कारण आठ लक्ष्मी म्हणजे अष्टलक्ष्मी म्हणजे आठ दिशांचं एक विशिष्ट महत्त्व असतं. त्यामुळे अष्टलक्ष्मी दिव्यासुद्धा शुभ मानलं जातं. आपल्या घरामध्ये अष्टलक्ष्मी दिव्याची पूजा नित्य किंवा मंगळवारी शुक्रवारी केली तर शुभ मानलं जातं. तर मी अष्टलक्ष्मी दिव्याची पूजा मंगळवारी शुक्रवारी करते, कारण मोठा दिवा आहे, त्याला स्वच्छ करावा लागतो, अलंकृत करावा लागतो, त्याच्यानंतर मी प्रज्वलित करते. तुम्ही उत्तर दिशेला जर हा दिवा लावला तर खूप चांगला आहे. उत्तर दिशा ह्या साईडला असते, त्यामुळे पूर्व, पश्चिम आणि उत्तर दिशेला तोंड करून तुम्ही हा अष्टलक्ष्मी दिवा प्रज्वलित करू शकता. तर हा अष्टलक्ष्मी दिवा जो तुम्ही बघताय तो सगळ्यात मोठा साईज आहे बरं का आपल्याकडला. ह्याच्यात तुम्हाला छोटा पण मिळेल, पण मोठा दिवा जो आहे त्याच्यामध्ये कोरीव काम जास्त आहे आणि तो कोरीव आहे. त्यासोबत बघा, अक्षदा वाहिलेली आहे, दोन गुलाबाची फुलं सुद्धा वाहिलेली आहेत. त्याचबरोबर बघा, आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये बऱ्याचशाच ताईंना आई साहेबांची मूर्ती जी आहे ती खूप आवडते. तर आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये आई साहेबांची आपल्याकडे ही सुद्धा मूर्ती तुम्हाला मिळते. तर प्रत्येक ताई म्हणते ताई तुमच्या मूर्तीचं थोडंफार कोटिंग वेगळं आहे आणि आमच्या वेगळं असं का आहे? कारण या मूर्तीला बरोबर एक वर्ष पूर्ण झालेले आहे, त्याचा अभिषेक वगैरे करून त्यांचा कलर आहे तो फेंट झालेला आहे. तुम्ही सुद्धा, आणि कसं असतं माहितीये का, मूर्तीपेक्षा तुमच्या सेवेला फार महत्त्व असतं. आईसाहेब साक्षात आपल्या घरामध्ये विराजमान आहेत. त्याचबरोबर बघा, आपले छोटेसे गणपती बाप्पा. आता हे गणपती बाप्पाचे तुम्ही बघताय ते बऱ्याचशाच ताईंचे ऑर्डरचे आहेत बरं का. तरी बाप्पा मोर्यांची मूर्ती जी आहे ती मोदक घेतलेली हातामध्ये आहे, खूप सुंदर आहे. त्यासोबत बघा, आपण जेव्हा तुपाचा दिवा लावतो त्या दिव्यामध्ये थोडंफार का होईना एखादा अत्तर, जसं की गुलाब, मोगरा, केवडा लावा, कारण माता लक्ष्मी अत्तराने लवकर आकर्षित होते. तर हा गणपती बाप्पाची छोटीशी जी मूर्ती आहे ती खूप सुंदर, रेखीव आणि गोड आणि गोंडसचे बाप्पा आहे. तुम्ही बघू शकता खूप गोड आहे बरं का. ह्याच्यामध्ये बाप्पाच्या भरपूर मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर सर्व ताईंच्या माता लक्ष्मीच्या फ्रेमची विधिवत पूजा झालेली आहे. तरी लक्ष्मीची फ्रेम पण एका ताईंच्या ऑर्डरची आहे. खाली आसन आहे बरं का, फक्त मूर्ती मोठी असल्यामुळे दिसत नाहीये. तुम्ही बघू शकता शुभचिन्ह असणारा कमळाचा रांगोळी साचा काढलाय मी. त्याचबरोबर हे दिसतंय ते गायत्री पाऊल आहे, गायीची पावले. त्यासोबत बघा हे श्रीयंत्र आहे आणि हा कमळ आणि हा सहस्त्र कमळदल, माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना आवडणारा सहस्त्र कमळदल. त्याचबरोबर बघा ही लक्ष्मीची पावलं आहेत, हे सुद्धा लक्ष्मी पदम आहे. त्यासोबत हे तुळशी वृंदावन आहे. त्यासोबत बघू शकता तुम्ही हा सुद्धा एक कमळाचा रांगोळी साचा आहे. त्याचबरोबर गोपद्म आहे, कलश आहे, पुन्हा मी तुळशी वृंदावन काढलेलं आहे. त्याचबरोबर बघा हे स्वस्तिक, स्वस्तिक म्हणजे प्रत्येक कार्याचा शुभारंभ हे आपण स्वस्तिकने सुरू करतो. त्यामुळे शुभ हे मंगलमय आणि आनंदाचं आणि घरामधलं वातावरण खुश ठेवण्याचं प्रतीक मानलं जातं. त्याचबरोबर बघा सरस्वती शुभचिन्ह असं एक कमळ आहे. त्याचसोबत बघा हे सुद्धा कमळ पदम आहे. इथं तुम्हाला दिसेल याच्या खाली कमळाचाच रांगोळीचा साचा आहे. त्याचबरोबर बघा अष्टलक्ष्मी, अष्टलक्ष्मीची ही मोठी रांगोळी आहे. त्याचबरोबर बघा अन्नपूर्णा प्रसन्न, कुलस्वामिनी प्रसन्न, तुळजा विष्णुलक्ष्मी प्रसन्न. त्याचबरोबर पुन्हा कमळ, श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः. कारण प्रत्येक कार्याचा शुभारंभ आपण गणपती बाप्पाच्या नामाने किंवा गणपतीच्या पूजेनेच करतो. त्याचबरोबर बघा ही चैत्रांगण रांगोळी आहे, ह्याच्यामध्ये सगळे शुभचिन्ह आहेत. त्याचबरोबर हे मोठं श्रीयंत्र आहे. तुम्ही हे छोटं श्रीयंत्र बघितलं, त्याच्यामध्ये हे मोठं श्रीयंत्र. जेव्हा तुम्ही ऑर्डर कराल तेव्हा मेन्शन करा तुम्हाला मोठं श्रीयंत्र हवं आहे की छोटं, कारण कसे बऱ्याचशाच ताई छोटं घेतात, काही ताई मोठं घेतात. तर बघा असं हे आपल्याकडे रांगोळी साचे शुभचिन्हाचे आहे. तर तुम्ही सगळे शुभचिन्ह असणारे रांगोळी साचे बघितले. त्याचबरोबर बघा आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी हे आपल्याकडले ओरिजिनल मोती आहेत, मोती आणि पोवळे. हे तुम्ही एखाद्या चांदीच्या डिशमध्ये जसं की 11 मोती 11 पोवळे ठेवले तरीसुद्धा चालतील. तर लक्ष्मीची सेवा करताना मंगळवारी शुक्रवारी लक्ष्मी मातेची प्रिय रत्न त्यांच्या सेवेमध्ये न विसरता ठेवायचे आहेत. त्यासोबत बघा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाची पंती मी लावलेली आहे. तर या पंतीमध्ये अगोदर मी मोगरा अत्तर टाकलेला आहे, कारण माता लक्ष्मी लवकर आकर्षित होते आणि ह्या ज्या पंत्या आहेत त्याबरोबर 2.5 ते 3 तास चालतात आणि चांगल्या चालतात. त्यासोबत शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा हा दिवा तुम्ही बघताय, ह्या दिवा 1 तास 10 मिनिटं बरोबर चालतो. खूप छान असा आपल्याकडे शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा मिळतो. त्याचबरोबर हे हळदी कुंकू करंडी सुद्धा ताईंची आहे. ज्या ताईंनी ही लक्ष्मींची मूर्ती आणि फ्रेम घेतली त्यांची आज पूजा मी केलेली आहे. तर हे करंडे सुद्धा त्या ताईंचे आहेत. त्याचबरोबर बघा आपल्याकडे 50 वाती 1 तास 10 मिनिटं चालणारा तुपाच्या वातीचा डब्बा मिळतो. त्याचबरोबर लक्ष्मी मातेची सेवा करताना सुगंधी गुलाब धूपकोन वापरा. तर मी बघा हा धूपकोन वापरलेला आहे ह्याच्यामध्ये. आणि ही जी ॲपल धूपदाणी आहे छोट्या धूपसाठी ती सुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळते धूपकोनसाठी. त्याचबरोबर हा अष्टलक्ष्मी दिवा खूप सुंदर आहे. तर आई साहेबांची जी मूर्ती आहे आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये स्वामी आईंची, ज्यांना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. व्हॉट्सअपच्या मेसेज थ्रू तुमचं बुकिंग होईल. त्याचबरोबर आपली swamimurtya.com ही वेबसाईट चालू झालेली आहे, त्याच्यावरती बऱ्याचशाच तुम्हाला प्रोडक्ट बघायला मिळतील आणि जे नसतील त्याची तुम्ही इन्क्वायरी व्हॉट्सअपला मेसेज करून घ्या. त्यासोबत बघा हे जे दिवे दिसत आहेत हे ताईंनी ऑर्डर केलेले आहे. तसंच बघा व्यवसाय उद्योगामध्ये यश येण्यासाठी किंवा आपला व्यवसाय 3 पट होण्यासाठी 3 ह्याचा कासव आहे, हा सुद्धा ताईंचा बुकिंगचा आहे, पूजा केलेली आहे. तर रांगोळीसाठी तुम्हाला कळाले शुभ सहस्त्र कमळदल कमळ, त्यासोबत बघा श्रीयंत्र, गाईची पावले, हे कमळ, त्याचबरोबर बघा हा कलश, तुळशी वृंदावन, स्वस्तिक, त्याचबरोबर बघा गोपद्म, कमळाचा साचा, लक्ष्मी पदम, लक्ष्मी पाऊल, अष्टलक्ष्मी, अन्नपूर्णा प्रसन्न, कुलस्वामिनी प्रसन्न, विष्णू लक्ष्मी प्रसन्न, सरस्वती, शुभचिन्ह, कमळ आणि लक्ष्मी पदम. तर हे सगळे शुभचिन्ह असणारे रांगोळी साचे आहे. श्री गणेशाय नमः आणि असं कमळ, त्यासोबत हे श्रीयंत्र आहे. त्याचबरोबर हे बघू शकता तुम्ही चैत्रांगण आहे. तर असे शुभचिन्हाचे रांगोळ्या जर तुम्ही काढत असाल पूजेमध्ये तर आपल्या घरामध्ये नकारात्मकता दूर होते आणि आपल्या घराला सुद्धा माता लक्ष्मीचा आशीर्वाद, स्वामींचा आशीर्वाद मिळतो. तर अशी ही सगळ्या ताईंची बघा ज्यांनी ज्यांनी फोटो ऑर्डर केले त्या ताईंच्या फोटोंची विधिवत पूजा केलेली आहे. ज्या ज्या ताईंना हे फोटो फ्रेम हवे आहेत धनाचा वर्षाव करणारा माता लक्ष्मीचा, त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. त्याचबरोबर हे गणपती बाप्पा जे बघताय मोदक हातामध्ये घेऊन बसलेले आहेत, तर माझ्या चिन्मयला खूप हा गणपती आवडतो बरं का. कसं लहान मुलांना खूप भारी वाटतो हा, कोणाला भेट गिफ्ट देण्यासाठी खूप छान आहे बरं का हा बाप्पा. तर हा बाप्पा कालपासून तुम्ही बघितले भरपूर ह्या बाप्पांचं बुकिंग चालू आहे, मोदकवाले. त्याचबरोबर बघा गाई वासरासोबत बाप्पा आहे, त्याचबरोबर उशी घेऊन बसले. तर माझ्या घरात तुम्हाला मी बाप्पा दाखवते, कारण मी त्यांना किचनमध्ये ठेवले, कारण कसं आहे की चांगलं वाटतं आणि खूप बघताना गोड वाटतं. तर बघा माझ्या घरामध्ये मी असे बाप्पा ठेवलेले आहेत, तुम्ही बघू शकता किती गोड आहेत. तर ह्याच्यावरला उंदीर निघालाय, तो मला बसवायचा आहे बरं का. तर हे बाप्पा आपल्याकडं 1 वर्ष झालं आहेत, पण हा खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये मला भेटला नाही, कारण तुम्हाला सर्वांना माहिती आहे मी व्हिडिओ बनवला की तुम्हाला बाप्पा आवडतं. मी माझ्या किचनमध्ये ठेवलेत, कारण मला खूप असं बघताना मनाला समाधान आणि गोड वाटतं. आणि चिन्मयसुद्धा आला की बोलतो बाप्पाशी, त्यामुळे हे बाप्पा चिन्मयने आणलेत बरं का. पण बऱ्याच ताई मागतील म्हणून मी व्हिडिओ नाही केला, पण आज दाखवते. तर हे बाप्पा जे आहेत ते उशी घेऊन बसलेत, हे सुद्धा उपलब्ध आहेत. आणि हे जे छोटूशे बाप्पा आहेत ते मोदक घेऊन बसलेले आहेत. श्री बाप्पांच्या मूर्त्यासुद्धा आपल्याकडं मिळतील, ज्यांना हव्या त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला रिप्लाय मिळेल. तर आजची पूजा बघा सर्व ताईंच्या लक्ष्मीच्या फोटोची पूजा आज विधिवत केलेली आहे. त्याचबरोबर बघा हे जे मोती बघताय हे मोतींची सेवा आहे इच्छापूर्तीसाठी. तुम्ही ते प्रत्येक शुक्रवारी मंगळवारी उत्तर कोपऱ्यामध्ये चांदीच्या डिशमध्ये ठेवले तर लवकर इच्छा पूर्ण होते. मोती तुम्ही 11 घ्या, 108 घ्या किंवा 7 घ्या आणि तिथं तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. तुम्ही तुपाचा दिवा ह्या पंतीतला पण लावू शकता, तर हे ताईंच्या ऑर्डरचे आहेत बरं का दिवे, किंवा तुम्ही हा एक सुद्धा लावू शकता. आणि त्यांना तुम्ही गुलाबाचं फूल किंवा सुगंधी एक धूप लावा. आता ती पूजा तुम्हाला मी दाखवणार आहे लवकरच की कशी करायची. बऱ्याचशाच ताई विचारतात, कारण त्यांना सांगण्यापेक्षा कृतीमध्ये बघायला बऱ्याचशाच ताईंना आवडतं. तर लवकरच तुम्हाला ती सुद्धा पूजा बघायला मिळेल की उत्तर दिशेला आपण मोत्यांची पूजा कशी करतो आणि त्याने इच्छा पूर्ण होते का. कारण कसं असतं, छोटे छोटे उपाय असतात, प्रत्येक ज्योतिषी प्रत्येक जण हे उपाय सांगतात आणि हे उपाय जो मनापासून करतो आणि सेवेमध्ये सातत्य असतं त्याला ह्या सेवेची किंवा उपायाची प्रचिती फार लवकर मिळते बरं का. हे सुद्धा तेवढंच खरं आहे, कारण विश्वास खूप महत्त्वाचा आहे. तुमचा गुरुप्रती असेल किंवा सेवेप्रती असेल, विश्वास असेल तरच तुमची सगळी कामं घडतात. मनामध्ये पॉझिटिव्हिटी, सकारात्मकता असायला पाहिजे तर तुमची कामं जी आहेत ती लवकर यशस्वी होतात आणि तुमच्या ह्या सगळ्या चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतात. तर आजची पूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ज्या ज्या ताईंनी लक्ष्मीची फ्रेम घेतली त्यांची विधिवत आज पूजा झालेली आहे. अजूनही बऱ्याचशाच ताईंना घ्यायची आहे, त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला सुद्धा सुंदरशा लक्ष्मी मातेच्या फ्रेम ऑर्डर करता येतील. दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, कॉल कुणीही करायचा नाही आहे, कॉल उचलला जात नाही. त्यामुळे बघा धनाचा वर्षाव करणारी फ्रेम. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. लवकरच आपला मोत्याच्या सेवेवरती व्हिडिओ होईलच, तो पण नक्की बघा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर न चुकता लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.